शहरातील दिव्यांग बांधवांच्या उदरनिर्वाहासाठी राखीव 5% निधी गेल्या अनेक महिन्यांपासून रखडला असल्याने निधी त्वरित अदा करावा, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिव्यांग आधार विकास संघटनेच्या वतीने मनपा उपायुक्त यांना निवेदनाद्वारे देण्यात आलाय.
महानगरपालिका प्रशासनाकडून शहरातील दिव्यांग अपंग बांधवांच्या उदरनिर्वाह करण्यासाठी 5% निधी राखीव ठेवण्यात आला आहे. दर महिन्याला निधी म्हणून भत्ता वाटप करण्यात येतो, परंतु प्रशासन 2024-25 आणि 22-23 या कालावधीमधील अनेक महिन्याचा उदरनिर्वाह भत्ता अद्यापपर्यंत दिला नसल्याने अनेक बांधवांची आर्थिक परिस्थिती कोलमडली आहे. अनेक दिव्यांग बांधव रोज महानगरपालिका प्रशासनाकडे खेट्या मारत आहेत, परंतु त्यांच्या प्रश्नाकडे कोणीही गांभीर्याने लक्ष देत नसल्याने त्यांच्यामध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे 15 दिवसाची मुदत देण्यात आली असून नंतर लोकशाही मार्गाने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा यावेळी देण्यात आला आहे. यावेळी इसार खान, शेख नासेर, नाजमीन बेगम, मुदस्सीर अन्सारी शेख, शेख शमशुद्दीन, शेख जमीर, लक्ष्मी घुले, पिराजी गायकवाड यांच्यासह अनेक दिव्यांग बांधवांची उपस्थिती होती.